लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 26 मेच्या जबरदस्त भागामध्ये इकडे आबांनी आता मोठी युक्ती केलेली आहे कलाला घरी आणण्यासाठी आणि आबांनी आता जबरदस्त युक्ती करत इकडे डिवोर्सचे पेपरच दोघांच्या तोंडावर मारलेत. दोघांनी डिवोर्स करा आणि व्हा वेगळे. आणि हे केल्यावरती मात्र आता इकडे दोघंजणं घाबरलेत. मग ह्या वकिलाचा सल्ला घेऊ का त्या वकिलाचा सल्ला घेऊ, कारण आता घरचे डिवोर्स घ्यायला सांगतायत आणि या दोघांना डिवोर्स घ्यायचा नाही आहे. आणि त्यामुळे आता इकडे कला बरोबर अद्वैतच्या सोबत चांदेकरांच्या घरी राहायला निघालेली आहे. असं आता वकिलांनी किंवा समुपदेशक आहेत त्यांनी काय सांगितलंय आणि घरचे डिवोर्स घ्यायला सांगतायत आणि या दोघांना डिवोर्स घ्यायला नाही आहे, त्यामुळे काय घडलंय, दोघांचं एकमेकांच्यावरचं प्रेम कसं समोर आलंय, सगळं सगळं पाहू. इकडे अद्वैत कलाला सांगत असतो, हे बघ, कोणत्याही प्रकारे इथे बसून तुझं काम होणार नाहीये, तू न व्यवस्थित ठिकाणी बस. यावरती कला म्हणते, हे बघ, तू मला इरिटेट करू नकोस, नाहीतर मी आत्ताच्या आत्ता घरी निघून जाईन आणि मग मी माझं काम कुठे करायचं ना ते बरोबर करेन, तू मला अजिबात बोलण्याचा प्रयत्न करू नको. असं म्हटल्यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो, असं काय करतेस खरे, चल मी तुला दाखवतो, मी तुला अजिबात इरिटेट करत नाहीये, मी तुला फक्त दाखवतो आहे की या सगळ्यामध्ये कुठे काम कर. असं म्हणत तो आता सगळं तिचं सामान घेतो आणि स्वतःच्या केबिनमध्ये तिला इथे आणून देतो. स्वतःच्या केबिनमध्ये आणून आता तो तिला सांगायला लागतो की इथे बस आणि इथे काम कर. त्यावरती कला सांगते, हे बघ, तू इथे थांबू नकोस, तू जा बरं इथून. यावरती अद्वैत म्हणतो, असं काय करतेस, तू विसरलेली आहेस का की हे केबिन माझं आहे आणि ह्या केबिनमध्ये मी थांबतो. यावरती कला म्हणते, पण तुझं इथे असण्याची खरंच काही गरज नाही आहे, तू गेलास न निघून तरीसुद्धा चालेल. यावरती अद्वैत हे सगळं बोलणं चालू असताना इकडे आता सरोज आलेली असते ऑफिसला. अद्वैत ऑफिसमधून निघून गेल्यावरती कला इकडे काम करायला लागते. तोपर्यंत इकडे आता श्रीनाथ ज्वेलर्सचा माणूस राहुलला भेटायला आलेला असतो आणि काहीही झालं तरी आता तू पण तुझ्या चांदेकरांचा दुश्मन आहेस आणि मी पण त्यांचा रायवली किंवा बिझनेस रायवल आहे आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आपण दोघंजणं एकत्र आलो तर आणि तरच या गोष्टी सगळ्या सुकर होतील आणि आपल्याला एकत्रितपणे काम करता येईल. तुला काय वाटतं? यावरती राहुल म्हणतो, जसं म्हणशील तसं आपण दोघं मिळून ठरवूया, याच्यामध्ये तुझा पण फायदा माझा पण फायदा. तोपर्यंत इकडे आता सरोज अद्वैतला सांगत असते, आपली जी काही मंथली मीटिंग आहे त्याच्याबद्दल आता इकडे बोलायला पाहिजे. त्यावरती अद्वैत म्हणतो, हो घेऊ की. अद्वैतचं लक्ष नसतं. मग सरोज चिडते आणि चिडलेली सरोज त्याला सांगायला लागते, मी तुला कित्येक गोष्टी बोलत आहे, तुझं लक्ष कुठे आहे, तुझं लक्ष नाही आहे, काय चाललंय काय, ती मुलगी या घरात आलेली आहे का? असं म्हटल्यावरती इकडे आता या ऑफिसमध्ये ती आले का असं म्हटल्यावरती अद्वैत सांगतो, हो ती ऑफिसमध्ये आले. यावरती सरोज म्हणते, ती इथे आली ना की तुझं लक्ष बिलकुल कामात नसतं, राहुल कुठे आहे? यावरती तो म्हणतो राहुल कुठे असणार? यावरती मग आता इकडे सरोज म्हणते तुझं लक्ष कुठे आहे? राहुल ऑफिसला कधी येतो, काय करतो, कुठे जातो हे सगळं तुला आता समजायला पाहिजे, पण तुझं लक्ष ऑफिसमध्येच नाही आहे ना, तर तू काय करशील? असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो नाही गं, तसं काही नाही आहे, तू न उगाचच गैरसमज करून घेतेस. त्यावरती आता इकडे सांगायला लागते सरोज गैरसमज आणि मी, मला माहिती आहे ना तुझं लक्ष कुठे आहे ते, तुझं लक्ष बिलकुल नाही आहे, तू या सगळ्यामध्ये आता कुठे तू हरवलेला असतोस मला खरंच काही कळतच नाही आहे असं म्हणत मग ती आता बोलत असते. त्याच वेळेला तिकडे रोहिणी येते. रोहिणी आल्यावर ती चिडलेली आता इकडे सरोज म्हणते काय गं आज मंथली मीटिंग आहे तर तुझा राहुल कुठे आहे? यावरती मग रोहिणी म्हणते असेल कुठेतरी. सरोज सांगते हे असं तुझं बोलणं, अगं तुला माहिती नको का तुझा मुलगा कुठे गेलाय, काय करतोय, या गोष्टीची तुला अजिबात खबरबात नसते आणि एरवी तर मोठी सांगतेस की माझं लक्ष असतं, मी हे करते, मी ते करते, मग आत्ता तुझं लक्ष कुठे आहे, तुझा मुलगा काय करतो हे तुला माहिती असायला नको? असं म्हणत आता इकडे सरोज तिच्यावरती चांगलीच ओरडते आणि त्यानंतर चिडलेली आता इकडे रोहिणी विचार करते हा राहुल मूर्ख कुठे गेलाय, मला खरंच काही कळत नाहीये असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सरोज गेल्यावरती रोहिणी राहुलला शोधायला निघून जाते. रोहिणी राहुलला कॉल करते आणि कुठे आहेस रे, कुठे आहेस असं विचारत असते, पण ॲक्च्युली आता इकडे या सगळ्यामध्ये ती विचार करते नाही नाही मला या गोष्टीवरती फोकस करून चालणार, मला आता सरोजवहिनी आणि अद्वैत काय बोलतायत हे ऐकायला पाहिजे, म्हणून त्यांच्या केबिनच्या इकडे येऊन त्यांचं बोलणं ती आता ऐकायला लागते. तर आता सरोज त्याला ओरडत असते, काय चाललंय काय तुझं, म्हणजे ही मुलगी इकडे कशी काय आली, तू हिला इकडे घेऊन आलास म्हणजे तुझं कामामधलं लक्ष आता पूर्णपणे उडालेलं असणार आहे. यावरती अद्वैत तिला सांगत असतो आणि त्याच वेळेला मग रोहिणी विचार करते अरे वा, यांचं इकडे बोलणं चालू आहे कलाविषयी, म्हणून आता मला कलाला हे सगळं ऐकवायलाच पाहिजे. आणि मग ती आता कलाकडे येते आणि कला केबिनमध्ये मीटिंग चालू आहे आणि तुला तिकडे बोलवले असं सांगते. मग आता मीटिंगच्या ठिकाणी ती आता जाते तर त्यावेळेला अद्वैत आईला एक वाक्य बोलताना ती ऐकते की कसं आहे ना, तिला मी इकडे आणलेलं नाही आहे, ती इकडे स्वतःहून आलेली आहे आणि या सगळ्यामध्ये ती इथे आले आणि आल्यावरती आता मी तिच्याकडून 3 महिन्याचं काम आता एकदाच करून हे वाक्य केबिनच्या इथून आता ती दारातून ज्या वेळेला ऐकते त्यावेळेला तिच्या रागाचा पारा खूप चढतो आणि त्यानंतर ती विचार करते अच्छा म्हणजे हा चांदेकर स्वतःला समजतो काय, माझ्यासमोर एक वागतो, वागतो वेगळं, करतो वेगळं आणि इथे येऊन तिसरंच बोलतोय, म्हणजे आता जगासमोर एक स्वतःसमोर एक, या गोष्टी मी सहन करणार नाहीये, आत्ताच्या आत्ता मी इथून निघून जाते, काहीही झालं तरीसुद्धा आता मी इथे थांबणार नाही. आणि मग ती आपलं केबिनमधलं सगळं सामान घेते आणि केबिनमधलं सामान घेऊन जायला निघते.
ज्यावेळेला केबिनमधलं सामान घेते ती केबिनचा इन्चार्ज म्हणजे केबिन बंद करणारा पिऊन वगैरे जो काही असतो त्या अमोलला कॉल करते. हॅलो अमोल, मी इकडून निघून जात आहे, केबिनमध्ये काही महत्त्वाचं सामान असू शकतं, तू केबिन लॉक करून टाक, असं म्हणत ती आता आपलं सगळं सामान घेते आणि तिकडून निघते. इकडे श्रीनाथ ज्वेलर्सचा मालक आणि आता राहुल यांची डील चालू असते. श्रीनाथ ज्वेलर्सचे मालक सांगायला लागतात, हे बघा आपण काय करायचं आहे माहिती आहे का, म्हणजे हिऱ्याच्या ठिकाणी आपण काचेला पैलू पाडलेला दगड ठेवायचा आहे आणि दुसरं म्हणजे सोन्याचा मुलामा देऊन सोन्याचे दागिनेही करायचे आहेत. सोन्यासारखा तत्सम धातू जो सोनं नाही आहे, जो फक्त चकाकी देतो, आणि आता या गोष्टींचे दागिने बनवून चांदेकरांना बदनाम करायचं, चांदेकर लोकांची फसवणूक करतायत असं दोघांचा प्लॅन असतो. त्यावरती मग मात्र सांगायला लागतो श्रीनाथ ज्वेलर्सचा माणूस, पण मला कळत नाही आहे की मी तर ऐकलेलं आहे की अद्वैत चांदेकर हे तर एकदम आपल्या ह्याच्यामध्ये पर्टिक्युलर असतात, मग जर का ते आपल्या ह्याच्यामध्ये पर्टिक्युलर असतील तर मग ते इकडे दुर्लक्ष कसं करतील? राहुल म्हणतो मी आहे ना, त्याची काळजी तुम्ही करू नका, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मी त्याची काळजी घेईन, तुम्ही ते टेन्शन घेऊ नका. त्यानंतर अद्वैत आणि आता इकडे सरोज दोघंजणं बोलून बाहेर पडतात. त्याच वेळेला कला तिकडून बाहेर पडत असते आणि कला आता अद्वैतच्या समोर येते आणि ती अद्वैतला सांगायला लागते, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, 2 मिनटं वेळ असेल तर ये, असं म्हणत मग मात्र आता इकडे तो बोलतो, काय बोल? यावरती कला सांगते, तुझ्यासारख्या माणसासोबत मला कामच करायचं नाही आहे, मी आत्ता केबिनमधलं बोलणं तुझं ऐकलेलं आहे, म्हणजे तू माझ्यासमोर एक, जगासमोर एक, आईसमोर एक अशी पर्सनॅलिटी घेऊन फिरतोयस, जे माझ्यासमोर आहे तेच तुझं समोर नाही आहे, सगळं वेगवेगळं बोलतोयस आणि अशा खोटारड्या माणसासोबत मला बिलकुल काम करायचं नाही आहे, समजलं? मी बिलकुल काम करणार नाही आहे, मी आत्ताच्या आत्ता इथून निघून जाते, उद्या परत म्हणशील की सांगितलं नाहीस, अशीच गेलीस तर, म्हणून काय माझं कारण आहे हे सांगितल्याशिवाय मला इथून जायचं नव्हतं आणि म्हणूनच मी इथे माझं कारण सांगण्यासाठी आलेली आहे, असं म्हणत कला आता चांगलाच आवाज वाढवते आणि अद्वैतला चांगलंच फटकारते. अद्वैत विचार करायला लागतो, काय झाले नक्की? आणि त्यावरती तो म्हणतो, अगं ऐकून तरी घे. त्यावरती कला म्हणते, एकही शब्द तुझा मी काहीही ऐकणार नाहीये, मला आत्ताच्या आत्ता इथून निघून जाऊ दे, असं म्हणत मग मात्र आता इकडे ती ताबडतोब निघून गेल्यावरती अद्वैत विचार करतो, कसं समजावू हिला, कसं म्हणवू हिला, काय सांगू जेणेकरून हिला आता पटेल माझं म्हणणं, असं म्हणत तो आता विचार करत असताना इकडे आता रोहिणी येते आणि काय झालं अद्वैत, तू का इतका अस्वस्थ आहेस असं मुद्दाम टोमण्या मारत विचारते.
त्यावरती अद्वैत म्हणतो, काही नाही अगं, खरे बघ ना कशी रागारागात निघून गेली, म्हणजे मी तिला सांगण्याचा प्रयत्न करतोय पण ती ऐकतच नाहीये. यावरती मग मात्र सरोज म्हणते, काय झालंय का तुझं आणि तिचं काही भांडण झालंय का? त्यावरती अद्वैत म्हणतो, नाही तसं भांडण वगैरे काहीही झालेलं नाहीये. अगं तुला काय सांगू, भांडण नाहीये गं, ती इथे आली होती आणि तिला असं वाटतंय की मी तिच्यासमोर एक वागतोय आणि आईसमोर दुसरं बोलतोय आणि त्यामुळे चिडून तिकडून ती निघून गेली. यावरती मग आता सांगायला लागते रोहिणी की अरे तिचं हल्ली तसंच झाले, आबा तिला खूप महत्त्व देतात ना, म्हणून तिचं काय झालं माहिती आहे का, सगळ्या घरच्यांनी सगळ्या चांदेकरांनी तिच्या मागे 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 करावं अशी तिची इच्छा आहे. यावरती आणि आता तिला सांग ना एवढं काय मोठं रागवण्याचं. अद्वैत म्हणतो, मला तुझं म्हणणं पटतंय. यावरती आता इकडे रोहिणी म्हणते, तेच तर, तू तिला मनवायला जाऊच नको असं म्हणत रोहिणी या सगळ्यामध्ये त्याची कान भरते. तोपर्यंत कला घरी येते. कला घरी आल्यावरती मग मात्र आता कला सांगायला लागते, हे बघ पुन्हा तू मला त्याच्याकडे जायला सांगू नको. यावरती इकडे संगीता म्हणते, काय झालं? त्यावरती कला म्हणते, इतका दुटप्पी वागतोय ना, समोर एक वागतो मागून एक बोलतो आणि करतो मात्र भलतंच, अशा माणसासोबत मला आता बिलकुल काम करायचं नाहीये. मग ती संगीताला काय प्रकार घडला, कशा पद्धतीने हा माझ्यासमोर एक बोलतो की आपण टीम बनून काम करूया आणि सरोज मॅडमनी ज्या वेळेला ह्याला केबिनमध्ये बोलवलं तेव्हा कशा प्रकारे हा आता बोलत होता, असं हे सगळं सगळं आता मात्र सांगायला लागते. आणि त्यानंतर संगीता म्हणते, ऐक ना कले, पण कला यावेळेला काहीही ऐकण्याच्या मूडमध्ये नसते किंवा काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नसते. चिडलेली कला तणतण करत आत निघून जाते. तोपर्यंत अद्वैत आता इकडे घरी येतो. घरी आल्यावरती आबा म्हणतात, अद्वैता कुठे चालला? अद्वैत म्हणतो, आबा तुमची नातसून आहे ना, ही जरा जास्तच नाटकी करायला लागलेली आहे. तुम्हाला तिचं कौतुक असेल पण मी तुम्हाला सांगतो तिची आगाऊगिरी जास्तच वाढलेली आहे. यावरती आबा म्हणतात, झालं तरी काय, सांगशील का मला? यावरती अद्वैत म्हणतो, काही नाही, तिला असं वाटतंय की मी तिच्या तोंडावरती एक बोलतोय आणि आईच्या समोर एक वेगळंच बोलतोय आणि या गोष्टीवरून ती अशी काही चिडलेली आहे ना की तिला आता या सगळ्यामध्ये कसं समजावू मला खरंच काही कळतच नाहीये. यावरती मग आता आबा म्हणतात, कसं असतं, बायकांच्या काही फार अपेक्षा नसतात, पण आता ते तुझं चुकलंच की नाही, तू मला सांग बरं. जर का तिच्या तोंडासमोर तू एक बोलतोयस आणि मागून सरोजला वेगळं सांगतोयस, हे ज्यावेळेला तिला समजेल त्यावेळेला तिचा तो अपमानच वाटणार आहे ना तिला. यावरती आता अद्वैत म्हणतो, आबा तुम्ही आता तिची बाजू घ्यायची म्हणून आता काहीही बोलाल तर कसं चालेल? आबा म्हणतात, तसं काही नाहीये, मी तिची बाजू वगैरे काही घेत नाहीये, मला फक्त तुला काही गोष्टी सांगायच्या आहेत की हे जे काही असतं ना तर त्यांचा तो अपमान वाटणं हे साहजिक आहे आणि म्हणून या सगळ्यामध्ये आता तू जे काही वागतोयस, तू जे काही करतोयस ते सगळं सगळं बरोबर आहे असं मला वाटत नाहीये. तुझीसुद्धा चूक आहेच ना, तू तिच्यासोबत जे बोलशील तेच सर्वसोबत बोलायला पाहिजे होतास असं म्हणत इकडे आता आबा त्याला समजवतात, पण अद्वैतला काही गोष्टी कळतच नसतात. मुळात तो कुणाबद्दल बोललाय हे आपल्याला माहीत नसतं.
मुळातच त्याने या सगळ्यामध्ये आता काय बोललाय, कसं बोललाय हे आपलं अर्धवट दाखवलेलं असतं. हे सगळं चालू असताना मग आबा त्याला समजवतात, पण त्यांना समजतं की नाही नाही, परिस्थिती फार बिघडलेली आहे. जेव्हा अद्वैत सांगायला लागतो की तिने आता डिझाईन काढता काढता सोडून तिकडून तशीच निघून गेली आणि त्यामुळे आता मात्र या सगळ्यामध्ये मला आता ती गेल्यामुळे आमच्या दोघांचे एकत्रितपणे कामच होऊ शकत नाही. आबा विचार करतात नाही, काहीही झालं तरी या दोघांना एकत्र येण्यासाठी मला प्रयत्न करायला पाहिजेत. इकडे कला तिकडे अद्वैत, दोघंही जण एकमेकांच्या सोबत काम करणार नाही असा त्यांचा ठाम निर्णय ज्या वेळेला आपापल्या घरी सांगतात त्यावेळेला संगीताला पण धक्का बसतो. संगीता विचार करते काय करू काय करू, आणि मग संगीता विचार करते आबाजीराव एकटेच आहेत जे मला मदत करू शकतील. आणि तेवढ्यात नेमका आबाजींचा फोन येतो. आबाजींचा फोन आल्यावरती आबा म्हणतात काय झालंय, काहीतरी गडबड झाली, इकडे अद्वैतनी खूपच चिडलेला आहे. त्यावरती मग आता संगीता सांगते काय सांगू आबाजीराव, कला तर आता इकडे कढईमधले जे टाकतो ना आपण लाह्या कशा टणटण उडतात तशी टणाटणा उडायला लागलेली आहे. पण या वेळेला अद्वैतरावांचं चुकलं, म्हणजे त्यांनी कलासमोर एक आणि आता सरोज मॅडमसोबत वेगळं का बोलायचं. आबा म्हणतात मी बोललो त्याला, मी त्याला सांगितलं की हे करून तू कलाचा अपमान केलेला आहेस. यावरती मग आता संगीता सांगायला लागते मग आबाजीराव मला तर खूपच टेन्शन आलेलं आहे, हे दोघंजणं जर का एकमेकांच्या सोबत आता कामच नाही करणार तर एकमेकांच्या सोबत त्यांना वेळ कसा घालवायला मिळणार. आबा आता काय करायचं. यावरती आबा म्हणतात करायला तर पाहिजेच काहीतरी, आणि या सगळ्यामध्ये आता काही करायला पाहिजे, पण तरीसुद्धा आपण आहोत ना, तुम्ही काळजी करू नका. आणि त्यावरती आता इकडे संगीता म्हणते आबाजीराव पण करायचं काय. आबा म्हणतात मी आहे ना, मी जर का असताना तुम्हाला काळजी करायला लागली तर कशाला चिंता पाहिजे तुम्हाला, असं म्हणत आबा म्हणतात मी आहे, काळजी करू नका. मग संगीता खुश होते, फोन ठेवते. आबाजीराव नक्कीच काहीतरी करतील आणि आबा जे करणार असतात त्यामध्ये आता धमाका आणि तडफड एकदम मस्तपैकी असते. तोपर्यंत इकडे आता आबा दुसऱ्या दिवशी अद्वैतला म्हणतात चला अद्वैतराव चला. यावरती आता अद्वैत म्हणतो आबा पण जायचंय कुठे? आबा म्हणतात खऱ्यांच्या घरी. यावरती अद्वैत म्हणतो खऱ्यांच्या घरी? नाही नाही, त्या खऱ्यांच्या घरी जायला काय वेड लागले का? यावरती आबा म्हणतात तू कोण आहेस? The great Advait Chandekar. मी कोण आहे? The great Advait चांदेकरचा Aba. Aba me the great Aba Chandekar आहे, तुझा आज्जा आहे ना मी, मी काही चुकीचं करणार नाही आहे, मी जे काही बरोबर आहे तेच करणार आहे. तू जे काल मला सांगितलंस ना त्यानंतर मला काही निर्णय घ्यायचा आहे, चल माझ्यासोबत, असं म्हणत आबा आता अद्वैतला आपल्यासोबत चल असं म्हणत गाडीत बसायला सांगतात. गाडीमध्ये बसल्यावरती अद्वैत आणि आबा सुसाट निघतात ते म्हणजे खरेंच्या घरी. खरेंच्या घरी गेल्यावरती इकडे आता चोमडी रोहिणी मागोमाग मागोमाग खऱ्यांच्या घरी चाललेली असते. नक्की आता यांचं काय बोलणं होतं हे ऐकण्यासाठी. मग ती ज्या वेळेला घरी येते इकडे कला आता मडकं रंगवत बसलेली असते. आबांची गाडी पाहिल्यावरती तिला धक्का बसतो. मग आता संगीता म्हणते आबा या, आबा या.
त्यावरती अद्वैत विचार करतो, अच्छा म्हणजे हिने काहीतरी चुगली केलेली दिसते आणि म्हणूनच आबा इतके माझ्यावरती चिडलेले आहेत आणि म्हणून आबा इथे आले. आता आबांच्या मनात काय आहे हे कुणाला माहीत नसतं. मग आबा म्हणतात, या मला तुमच्याशी सगळ्यांशी महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती मग आता संगीता म्हणते, आबाजीराव काहीतरी चहा पाणी. आबा म्हणतात, बिलकुल नाही, चहा पाणी घेण्यासाठी मी इकडे आलेलोच नाही आहे, मी इथे खूप मोठ्या कामासाठी आलेलो आहे असं म्हणत आबा गौप्यस्फोट करतात. दोघंजणं विचार करत असताना आबा म्हणतात, हे डिवोर्स पेपर म्हणजे कसं आहे, तुम्हाला दोघांनाही एकमेकांच्या सोबत राहायला आवडत नाही आहे हे मला कळलेलं आहे, बरोबर? मग जर का दोघांनाही एकमेकांच्या सोबत राहायला आवडत नाही आहे तर तुम्ही दोघंजणं एकमेकांच्या सोबत का राहता? काही गरज नाही आहे. मला काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही आता दोघंजणं वेगवेगळे व्हा. म्हणजे हा ह्या डिवोर्स पेपरवरती कलाने मागच्या डिवोर्स पेपरवरती साईन केलेली आहे, पण ती साईन तिने रागाच्या भरामध्ये केलेली आहे, त्यामुळे आत्ता मला तिच्याकडून सही हवी आहे, पण काहीही झालं तरीसुद्धा असं तिच्या समोर बसून मला सही हवे. दोघंजणं विचार करायला लागतात, काय करायचं, सही का करायची? आणि कला विचार करते, म्हणजे मला तर हा इरिटेट होतो, पण मी सही करून असं कसं नातं तोडून टाकू, असं कसं नातं तोडता येईल मला, असा विचार ती करत असताना अद्वैत पण विचार करतो, हिने सही केली तर? आबा म्हणतात, कसला विचार करताय की कोण सही करणार, हे बरोबर आहे की चूक आहे का? तर मी तुम्हाला एक सल्ला देऊ इच्छितो, तुम्ही एक काम करायचं आहे, लवकरात लवकर विचार करा आणि काय ते निर्णय घ्या. दोघंही जण सही करायला तयार नसतात. मग आता आबा मध्यस्थी काढत किंवा आबा तोडगा काढत आता एक जे काही समुपदेशक असतात त्या समुपदेशकांकडे या दोघांना पाठवतात. या दोघांना समुपदेशकाकडे पाठवल्यावर रोहिणी हे सगळं ऐकत असते. मग त्याच वेळेला समुपदेश सांगायला लागतात, आत्ता सध्या तुम्ही कसे राहता, कुठे राहता, तुम्हाला आता काय हे हवे, असं म्हटल्यावरती सगळे सिच्युएशन समजून घेतल्यावरती तुम्हाला जर का डिवोर्स हवा असेल तर तुम्हाला किमान 6 महिने तरी एकमेकांच्या सोबत राहावं लागेल असं आता ते सांगतात. त्यावरती कलाला जबरदस्त धक्का बसतो. काय तर अद्वैत मात्र खुश होतो, कारण कला आता घरी राहायला येणार असते. आता या सगळ्यामध्ये आबांनी खूप मोठी युक्ती करत दोघांना वेगवेगळ्यांपेक्षा एकत्रितपणे ठेवण्यासाठी हा सगळा डाव रचलेला असतो आणि आबांचा हा डाव कसा यशस्वी होणार, काय यशस्वी होणार पाहणं रंजक.